शाकंभरी नवरात्र चाललेलं आहे आणि उद्या शाकंभरी नवरात्रमधला शुक्रवार आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला शुक्रवारी देवीची ओटी भरायची आहे. यासोबतच उद्या शाकंभरी नवरात्रीतल्या शुक्रवारी काय केलं गेलं पाहिजे आणि काय चुका टाळल्या पाहिजे, कुठली कामं नाही करायची, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र हे नवरात्र बऱ्याचशा लोकांना माहीत असतं, पण खरं पाहायला गेलं तर वर्षभरामध्ये 4 नवरात्र असतात, 2 गुप्त नवरात्र असतात, तर त्यातलंच हे एक शाकंभरी नवरात्र आहे आणि हे नवरात्रसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जसं आपण शारदीय नवरात्राला 9 दिवस आपण बघा देवीचे घट बसवतो, अखंड दिवा लावतो, त्यानंतर पाठपूजा करत असतो, त्याचप्रमाणे तुम्हाला या नवरात्रीत सुद्धा आता 7 तारखेपासून हे सुरू झालेलं आहे. तर आत्ता बघा, तुम्हाला इतके दिवस तुम्ही काही केलं नसेल वगैरे आणि आत्ता तुम्हाला करायची इच्छा असेल तर उद्या या नवरात्रीतला शुक्रवार आहे. मंगळवार आणि शुक्रवार आपण देवीचे दिवस मानत असतो आणि या दिवशी खरंच कुठल्याही तुम्ही कुलदेवीची देवीची उपासना केली तर ती फळास जाते, ती कधीही वाया जात नाही. म्हणून तुम्हाला उद्या या शाकंभरी नवरात्रीतल्या शुक्रवारी सगळ्यात पहिले कुठल्या गोष्टी करायच्या आहेत तर त्या मी पहिले सांगते. तर सकाळी आपल्याला सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवांची आंघोळ घालायची आहे, देवपूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, त्यानंतर तुमच्या कुलदेवीची टाक असेल त्याचा तुम्ही अभिषेक करा, छान मस्त त्यांना स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर देवीला फूल अर्पण करायचं आहे. आपण वेणी म्हणतो, देवीची वेणी अर्पण करा. कुठल्याही तुमच्या देवघरामध्ये जी देवी असेल, कुलदेवी असेल, तिचा तुम्हाला मानसन्मान करायचा आहे. यासोबतच देवीला तुम्हाला खडी साखर किंवा खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. उद्या शुक्रवारी तुमच्या घरामध्ये काहीतरी खीर वगैरे देवीला जे पदार्थ आपण अर्पण करतो, बत्तासे, ज्या गोष्टी देवीला प्रिय असतात तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सेवा. बघा, सेवा रोज तुम्हाला आता हे शाकंभरी नवरात्रीचे सगळे दिवस तुम्हाला सेवा जमत नाहीये, एकच दिवस उद्याच्या शुक्रवारी तुम्ही सेवा केली तरी पण चालेल. तुम्ही काय करू शकतात बघा, श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. श्रीसुक्ताचा पाठ एक पाठ करून जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा भरपूर सेवा होते. यानंतर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करा. कमळगट्टा माळेवर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकतात, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे. यानंतर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ जर तुम्ही एका शुक्रवारी केला तर त्याचं तर खूप पुण्य मिळतं. शारदीय नवरात्राच्या वेळेस मी तुम्हाला बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा सगळी माहिती दिलेली आहे आणि श्री गुरुपीठ ॲपवर ऑनलाईनसुद्धा हा पाठ आहे. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथ समोर ठेवून किंवा त्याच्यामध्ये पण तो असतो, मोबाईलमध्ये तुम्ही लावून लक्षपूर्वक तो वाचला तर 1.5 तासामध्ये तुमचा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ होतो. आणि शाकंभरी नवरात्रसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही उद्याच्या दिवशी एकतरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, शाकंभरी नवरात्रीची मी तुम्हाला माहिती दिली होती.
की ही देवी जी आहे ती ताजी फळे, हंगामी भाज्या यांना म्हणजे यांचे प्रतीक म्हणून ती देवी मानली जाते. तर त्यामुळे तुम्हाला उद्या देवाऱ्यासमोर तुम्हाला मिठाई, फळे, ताज्या ताज्या भाज्या, त्यानंतर हलवा, सुकामेवा हे पदार्थ जे आहे ते तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. शाकंभरी मातेची कथा तुम्हाला गुगलवर मिळेल, ती सुद्धा तुम्ही वाचा. यानंतर श्रीसुक्ताचा तर पाठ केलाच गेला पाहिजे. गणपती बाप्पांची पण आपण कुठल्याही नवरात्रीमध्ये किंवा कुठल्याही पूजेमध्ये आपण पहिले गणपती बाप्पांची पूजा करत असतो, तर ती तुम्ही करा. अशा छोट्या छोट्या गोष्टी करायच्या, रोज नाही जमत. त्यानंतर तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, मुख्य दरवाजा पुसा, मुख्य दरवाजावर हळद कुंकू आणि स्वस्तिक काढा. या गोष्टी जरी तुम्ही फक्त उद्याच्या शुक्रवारी केल्या, बाकी इतर दिवस माहिती मला आपल्या नवरात्रीतच खूप धावपळ होते आणि हे नवरात्र बऱ्याचशा लोकांना माहीतसुद्धा नसतं, पण तरी पण बघा आजकाल बऱ्याच आपल्याला ठिकाणाहून माहिती मिळत असते की या गोष्टी आहेत आणि या केल्या गेल्या पाहिजे. बघा या सेवा, हे जे आपण उपाय वगैरे करतो या कधीही वाया जात नाही. आपल्याला कधी ना कधी ह्या केलेल्या सेवेचं फळ मिळत असतं. त्यामुळे नक्की सांगितल्याप्रमाणे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी करा, नक्की तुम्हाला आनंद मिळेल. रांगोळी काढा मुख्य दरवाजासमोर, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या शुक्रवारी समजा तुम्ही नाही काही करत आहे, सेवा वगैरे होत नाही आहे, तुम्हाला समजा या गोष्टींमध्ये आवड नाही आहे किंवा तुम्हाला वेळ नाही आहे असं होत असेल, पण कमीत कमी काही चुका टाळायच्या आहे. बघा एक साईडला आपण सेवा करत नाही आहे किंवा करू शकत नाही आहे आणि दुसऱ्या साईडला अशा जर चुका केल्या तर मग 100% आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून बघा चुका कुठल्या टाळायच्या आहे. बोलताना अपशब्द वापरू नका, मोठ्यांचा कोणाचाही अपमान करू नका. आणि शुक्रवारी बघा देवीचा दिवस हा मानला जातो, तर त्यामुळे घरातली स्त्री ही देवी स्वरूप असते, लहान मुली कुमारिका या सुद्धा माता लक्ष्मी स्वरूप असतात. त्यामुळे घरामध्ये शिवीगाळा, घाणेरडे बोलणे हे अपशब्द तर अजिबात झाले नाही पाहिजे. खरं तर हे नेहमीच पाळलं गेलं पाहिजे, पण त्यातल्या त्यात अशा दिवशी जर चुका झाल्या तर मग आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. यानंतर बघा उद्याच्या शुक्रवारच्या दिवस तुम्ही चामड्याच्या वस्तू वगैरे वापरणं टाळा. चामड्याचा बेल्ट, त्याच्यानंतर चामड्याचे शूज, लेदर आपण ज्याला म्हणतो, लेदरची पर्स, वॉलेट, बेल्ट या गोष्टी वापरणं टाळलं गेलं पाहिजे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही व्रत उपासना काही करताय तर ब्रह्मचर्याचं पालन केलं गेलं पाहिजे. यानंतर महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, खूप लोकं चुका करतात आणि होतात त्या चुका, मांसाहार करायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही आहे, इतर व्यसनंसुद्धा तुम्हाला या दिवशी टाळायचे आहे. एक दिवस आपण केलं ना त्याचा आपल्या शरीराला सुद्धा काहीतरी मदत होत असते, शरीराला फायदा होत असतो आणि तुम्ही या गोष्टी केल्यामुळे कुठे ना कुठे त्याचा काहीतरी चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर 100% होत असतो. म्हणून तुम्हाला या गोष्टींची नक्की काळजी घ्यायची. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला देवीला ओटी भरायची आहे. बघा तुम्ही ओटी तुमच्या घराजवळपास कुठे देवीचं मंदिर असेल, लक्ष्मी मातेचं, तुळजाभवानी मातेचं, रेणुका माता, सप्तशृंगी माता, कुठल्याही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. ताई आमच्या इथे जवळपास 2-4 किलोमीटरला सुद्धा मंदिरच नाही देवीचं, तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा ओटी भरू शकतात. सगळ्यात पहिले मी सांगते, जेव्हा तुम्ही घरी ओटी भराल तर ओटी एक दिवसभर तशीच ठेवा, पूर्ण शुक्रवारचा दिवस, आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या ओटीला परत नमस्कार करून ओटीमधल्या ज्या वस्तू आहे त्या वापरण्यायोग्य वस्तू तुम्ही स्वतः घरातली महिला वापरू शकते. नारळ वगैरे अर्पण केलं असेल तर ते सुद्धा तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून खाऊ शकता. ठीक आहे. काही पैसे वगैरे ओटीत आपण अर्पण करतो तर ते तुम्ही कुठेतरी एखाद्या दानपेटीमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि आपण मंदिरामध्ये तर अर्पण करतो तर त्यावेळेस आपण तिकडेच अर्पण करून येतो, त्यामुळे हा प्रश्न उरत नाही. तर सगळ्यात पहिले म्हणजे ओटी का भरली गेली पाहिजे, का एवढं महत्त्व आहे? ओटी म्हणजे बघा, जिथे स्त्रियांचा गर्भाशय असतो, पोटाखालचा भाग आपण बघा, खालचा भाग आपण त्याला ओटीपोट म्हणत असतो, म्हणून यालाच आपण ओटीपोट म्हणतो आणि तिथेच गर्भाशयाची वाढ होत असते. स्त्रियांच्या ओटीमध्ये तिच्या गर्भाशयाच्या म्हणजे नवीन एक जीव जो आहे तो तिथे तयार होत असतो. तर त्यामुळे जेव्हा मुलीचा साखरपुडा होतो त्याच्यानंतर तिची पहिली ओटी भरली जाते, बरोबर. तर हे त्यामागचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओटी हा सवाष्ण महिलेचा मान असतो, तर त्यामुळे ओटी भरलीच गेली पाहिजे. आणि देवी जी आहे, देवी पण कधीही तुम्ही कुठेही जा, साधी तुम्ही खणा नारळाने ओटी भरा, पण देवीच्या ठिकाणी गेल्यावर अगदी साध्या पद्धतीने का होईना तुम्हाला ओटी भरायची आहे. शक्यतो ओटी भरण्यासाठी बघा साडी घेतो, साडी शक्यतो नऊवारी असली पाहिजे, नाही नऊवारी तर तुम्ही सहावारी घेताय पण ती काठापदराचीच असली पाहिजे. ओटीतली साडी ही कधी पण काठपदराची असली पाहिजे, सुती असली पाहिजे. त्यानंतर ओटी तुम्हाला त्या साडीवर किंवा तुम्ही खण पण घेऊ शकतात, फक्त जे ब्लाऊज पीस असतो खण, तो त्रिकोणी खण असला पाहिजे. त्याच्यावर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे, घरातले तांदूळ घ्या, सुपारी, त्याच्यानंतर नारळ, त्यानंतर हळकुंड, हळद कुंकू, तर एखादं फळ त्याच्यावर, त्यानंतर देवीसाठी गजरा किंवा मोगऱ्याचे फुलं वगैरे हे पण आपण ठेवू शकतो. इतकं कमीत कमी सामान असलं पाहिजे. आणि 11 रुपये दक्षिणा. ही अगदी साधी सोपी ओटी झाली, ही पण तुम्ही भरू शकता. किंवा काही लोक अगदी म्हणजे प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीने कोणी काही दागिने देतं, चांदीचे जोडवे देतं, कोणी काय देतं, तुम्ही 11 शृंगाराचे दागिने सुद्धा देऊ शकतात. ते पाकिट मिळतं रेडीमेड, ते सुद्धा तुम्ही ओटीत देऊ शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला मनापासून जे वाटतंय, अगदी बर्डन येऊन उगाचच करायचं म्हणून बळजबरी असं करू नका. मनापासून जे साधी तुम्ही ब्लाऊज पीस आणि नारळ आणि तांदूळ अशी ओटी भरली, 1 रुपया टाकला ती सुद्धा चालते. असं नाही की यांनी एवढं दिलं म्हणून देवी तिचा स्वीकार करेल, माझा स्वीकार करणार नाही, असं अजिबात नाही. जे काही तुम्ही देताय ते अगदी तुम्हाला मनापासून द्यायचं आहे. आणि देवीची तुम्हाला उद्या शुक्रवारी सांगितल्याप्रमाणे एक तर मंदिरात जाऊन किंवा तुम्हाला घरच्या घरी देवीची ओटी भरायची आहे, बरोबर. आता बघा, ओटी मी तुम्हाला महत्त्व पण सांगितलं की का भरलं गेली पाहिजे. आणि बघा, शक्यतो दरवेळेस आपण जेव्हा महिन्यातून किंवा 4-6 महिन्यातून आपण कुठे देवीच्या दर्शनाला गेलो तर तिथे तुम्ही ओटी भरत जा. ओटी भरण्याचे खरंच खूप फायदे आहे. उगाचच सगळे काहीतरी त्या दुकानातून घेऊन देतात म्हणून द्यायचं असं नाही. मी तुम्हाला अर्थ पण सांगितला आहे, महत्त्व सांगितलं आहे. अखंड सौभाग्य आपल्याला लाभतं, देवीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो, कारण आपण देवीचा मानसन्मान करत असतो. तो देवीचा मानसन्मान करण्याचा एक प्रकार आहे.
म्हणून तुम्ही बघा उद्याच्या शाकंभरी नवरात्रीच्या शुक्रवारी सांगितलेल्या गोष्टी करा, सांगितलेल्या गोष्टी टाळा, चुका टाळा आणि ओटी नक्की भरा. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.